तो फक्त खरं बोलत होता, लोकांचं भलं व्हावं म्हणून सल्ला देत होता. पण शेवटी तो एकटा राहिला. कारण खरं ऐकायला आवडतं असं लोक सांगतात, पण खरं ऐकवणारा माणूस मात्र त्यांना नकोसा असतो. सॉक्रेटिस यांनी एक साधा प्रश्न विचारला होता, तू खरंच विचार केलाय का, की फक्त ऐकलेलं मानतो आहेस? हा प्रश्न त्यांनी राजकारणी, शास्त्रज्ञ, कलाकार आणि सामान्य माणसांना विचारला. कारण त्यांना हेच दाखवायचं होतं की बहुतेक लोकांना उत्तरं हवी असतात, पण प्रश्नांचा त्रास होतो. आज हेच आपण मैत्रीत बघतो. एक मित्र जो तुम्हाला सांगतो, तू चुकीचं वागतोयस, तुझी रिलेशनशिप टॉक्सिक आहे, तू स्वतःपासून पळतोयस. तो तुमच्यावर टीका करत नाही, तो तुम्हाला वाचवायचा प्रयत्न करतो. पण तोच मित्र ग्रुपमध्ये boring, negative, too much serious ठरतो. लोकांना हलकं वातावरण हवं असतं, विचार न करता हसता यावं, चुका करत राहता हवं, पण कोणीही अडवू नये. आणि म्हणूनच खरं सांगणारा माणूस हा एकटाच राहतो. सॉक्रेटिस यांनी म्हटलं होतं, "Unexamined life is not worth living." म्हणजेच विचार न करता जगलेलं आयुष्य काहीही उपयोगाचं नाही. पण आज जर तुम्ही एखाद्या मित्राला त्याच्या निर्णयावर प्रश्न विचाराल, तो वैतागतो, गप्प बसतो आणि शेवटी दूर निघून जातो. सत्य सांगणारा मित्र असतो त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं जातं. विनोद करणारे मित्र मात्र सगळ्यांना आवडतात. खरं बोलणारे मित्र त्यांना मात्र टाळलं जातं. का? कारण ते आरसा दाखवतात. तुमचा पोकळ आत्मविश्वास, तुमची बनावट रिलेशनशिप, तुमची फेक ग्रोथ यावर ते प्रश्न विचारतात. आणि माणूस आरशात बघायला घाबरतो. तो आरसा फोडून टाकतो आणि आरसा दाखवणाऱ्यालाच प्रॉब्लेम ठरवतो. हीच गोष्ट सॉक्रेटिस यांच्या बाबतीत घडली. त्यांनी अथेन्सला आरसा दाखवला आणि अथेन्सने त्यांना मारून टाकलं. तुम्हाला माहीत असेल, अथेन्सच्या न्यायव्यवस्थेने त्यांना हेमलॉक नावाच्या विषाचा प्याला देऊन मारून टाकलं. आणि लक्षात घ्या, सॉक्रेटिस यांना तिथून पलायन करायची देखील संधी होती. अगदी सहज कैदेतून पळून जाऊन शहराबाहेर एखाद्या गावात त्यांनी सहज आयुष्य काढलं असतं. पण त्याऐवजी त्यांनी सत्याचा स्वीकार केला आणि मृत्यू आज ना उद्या होईलच, म्हणून शरीररूपाने जरी मी उरलो नाही तरी माझ्या विचाररूपाने मी नक्कीच उरेन. पण मी पळून गेलो तर सॉक्रेटिस एक पळपुटा म्हणून ओळखला जाईल. त्यामुळे त्यांनी सत्यासाठी मृत्यूचा देखील स्वीकार केला आणि त्यांचे विचार आज अजरामर आहेत.
आजच्या काळात ट्रूथ टेलर मित्र म्हणजे इमोशनल आउटसायडर. तुम्ही खरं सांगताय, पण बाकीच्यांना वाटतं तुमच्यात खूप निगेटिव्हिटी आहे. तुम्ही सल्ला देता, पण त्यांना वाटतं तुम्ही जज करत आहात. तुम्ही शांत राहता आणि ते म्हणतात तुम्ही ग्रुपमध्ये फिट होत नाही. सॉक्रेटिस यांनी एक गोष्ट शिकवली, प्रत्येक इंटेलिजंट माणसाला शेवटी दोन गोष्टींची शिक्षा होते. तो टू सिरियस असतो आणि टू ऑनेस्ट. जर तुम्ही असा मित्र असाल जो खरं बोलतो, लोकांना आरसा दाखवतो, तर तयारी ठेवा, तुम्ही साईडलाईन व्हाल. एक ना एक दिवस तुमच्या बाजूला जमा असलेले फेक लोक तुमच्या सत्याचा सामना करू शकणार नाहीत आणि ते तुम्हाला सोडून देतील. तुमच्यावर टीका होईल. तुम्ही सत्य सांगता तर तुमच्यावर नक्कीच त्यासाठी टीका होत राहील. तुमच्या बारीक सारीक गोष्टींवर तुम्हाला क्रिटिसाइज केलं जाईल आणि तुम्ही कदाचित एकटे पडाल, कारण लोकांना भ्रमात जगायला आवडतं. एखाद्या दारुड्या मित्राला जर तुम्ही दारू पिऊ नको, ती शरीराला घातक असते, असं वारंवार सांगू लागलात, तर तो दारुडा हळूहळू तुम्हाला टाळू लागेल. तीच गोष्ट आहे, एखाद्या मित्राची गर्लफ्रेंड टॉक्सिक आहे आणि तिच्यात रेड फ्लॅग्स सहज दिसत आहेत, हे तुम्ही मित्राला सांगू लागता, तेव्हा मित्र तुम्हालाच आयुष्यातून बाजूला करतो. कदाचित तुमची स्वतःची गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड यांच्यातल्या काही गोष्टी तुम्हाला पटत नाहीत. त्या तुम्ही त्यांना सांगता, तेव्हा ते तुम्हालाच दोष देऊन सोडून देतात आणि तुम्ही एकटे पडता. पण तेच एकटेपण हे तुमचं बळ ठरेल, कारण तुम्ही चूक सहन केली नाही, तुम्ही गप्प राहून खोट्याला पाठिंबा दिला नाही आणि शेवटी तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहिलात. पुढे त्या दारुड्या मित्राला दारूमुळे संसार उद्ध्वस्त होण्याचं दुःख मिळालं. तुमच्या मित्राने त्या टॉक्सिक मुलीशी लग्न केलं आणि त्यानंतर त्याला मनस्ताप झाला आणि जी व्यक्ती म्हणजे तुमची गर्लफ्रेंड किंवा तुमचा बॉयफ्रेंड जो तुम्हाला सोडून गेला, त्यापेक्षा चांगली व्यक्ती तुमच्या आयुष्यात आली किंवा नाही जरी आली तरी तुमचा ताणतणाव तरी कमी झाला. इथे याचा अर्थ असा घेऊ शकतो की शेवटी सत्याचाच विजय झाला. सॉक्रेटिस यांना लोकांनी संपवलं, पण त्यांच्या विचारांनी आजही हजारो लोक स्वतःकडे बघायला शिकतात. आजच्या काळात तुमच्या वैयक्तिक जीवनात सत्य बोलण्यासाठी सॉक्रेटिस इतकी कठोर शिक्षा कदाचित तुम्हाला मिळणार नाही, पण खरं बोलण्यासाठी लोकांपासून दूर होण्याची किंमत ही मोजायलाच लागते. पण सॉक्रेटिस यांच्या तुलनेत ही शिक्षा काहीच नाही. खरं बोलणं ही लोकांपासून लांब जाण्याची किंमत असते, पण ती किंमतच तुम्हाला तुमचं खरं मूल्य शिकवते.
पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही तत्त्वज्ञानांची सत्य बोलण्यावर काय मते होती हे देखील जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचं जे काही मत असेल ते कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.